नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vaibhav Raut Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत एका तुरीच्या प्लॉटला भेट द्यायला. हा तुरीचा प्लॉट कशा पद्धतीने डेव्हलप झाला, यामध्ये कशा कशा पद्धतीने उत्पन्न शेतकऱ्यांना आपलं वाढवण्याचा प्रयत्न केला, याची संपूर्ण माहिती आपण आज शेतकऱ्याकडून जाणून घेऊया. तर शेतकऱ्याकडून याची पूर्ण माहिती आपण जाणून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
निलेश अण्णाजी वानखडे, राहणार कोलवाई, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
तर हा तुरीचा प्लॉट आपलाच?
हो.
एकूण क्षेत्र किती आहे आपलं?
एकूण क्षेत्र 10 एकर आहे.
10 एकर. तर या 10 एकर क्षेत्रामध्ये आपण ही जी तूर लावली, तर यामध्ये आपण कुठल्या पद्धतीचा अवलंब केला, आपण ट्रीटमेंट कशा पद्धतीने केलं, काय केलं?
सर्व ग्रीन लाईफवर.
ग्रीन लाईफवर केलं.
सोयाबीनपासून.
सोयाबीनपासून तर आजपर्यंत अच्छा.
सोयाबीन पण ग्रीन लाईफवरच केलं होतं. आणि तूर पण ग्रीन लाईफवरच केली.
बर, या तुरीला आपण खतं किती दिले आजपर्यंत?
एक दाणा पण दिला नाही खत.
रासायनिक खताचा एकही नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आणि यामध्ये आपण काही स्प्रे वगैरे काही दिले, रासायनिक स्प्रे वगैरे?
रासायनिकचे स्प्रे एकही नाही दिले. ग्रीन लाईफचे 2 झाले, आता तिसरा मारायचा आहे.
अच्छा, 2 स्प्रे झाले ग्रीन लाईफचे. याला ड्रिंचिंग वगैरे काय केली? ग्रीन
काहीच नाही, ते ग्रीन लाईफची ड्रिंचिंगही नाही केली.
सॉईल बीज प्रक्रिया,
बस सॉईल बीज प्रक्रिया केली.
अच्छा,
त्याच्यानंतर करायचं होतं पण पाण्यामुळे ते शक्य नाही झालं आणि सोयाबीन त्याच्यातलं वाळून आलं, त्याच्यामुळे ते करता नाही आलं.
हां, बर. तर आपण याला फक्त सॉईल केली, सॉईलची बीज प्रक्रिया केली आणि 2 फवारे घेतले.
हो, बीज प्रक्रिया केली, 2 फवारे.
तर या 2 फवाऱ्यामध्ये आज आपण हा जो प्लॉट एवढा यशस्वी झाला की या प्लॉटचा आपण बघू शकता, हा तुरीचा माल तुम्ही इथून दाखवू शकता, चांगल्या पद्धतीने आपण पाहू शकता ह्या तुरीचा शेंडा कशा पद्धतीने आपण हे झालेला आहे. माल आज रोजी कशा पद्धतीने कव्हर झाला, प्रत्येक शेंड्याला हे झालेलं आहे, प्रत्येक फुटवा एक आपण या झाडाचं बूड पण पाहू शकू. या झाडाचं बूड ह्या चांगल्या पद्धतीने आपण पहा, हे आज हे बूड कसं तयार झालेलं आहे आणि या बुडातून असे फुटवे व्यवस्थित कशा पद्धतीने डेव्हलप झालं आणि हे झाड आणि प्रत्येक फुटव्याला कशा पद्धतीचा माल आहे आपण पाहू शकतो. आज मार्केटमध्ये आपण जर पाहिलं तर केमिकलच्या प्लॉटमध्ये तूर न फुटण्याचा भरपूर प्रमाणात प्रॉब्लेम चालू आहे, तूर फुटू नाही राहिली. आणि आज ग्रीन लाईफवर आपण हे पाहिलं की कशा पद्धतीनं माल तयार झाला. तर यामध्ये शेतकऱ्याने कशा पद्धतीनं नियोजन केलं हे आपल्याला सांगितलंच आहे की 2 फवारे आणि एक बीज प्रक्रिया केली आणि त्याच्या भरोश्यावर हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर यामध्ये आणखी आपण दुसरा काही प्रयोग केला का असं काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं, असं वाटते का शेतकऱ्यांना ग्रीन लाईफवर असं एवढा तुरीचा प्लॉट डेव्हलप होईल म्हणून असं काय वाटते तुम्हाला?
काही ग्रीन लाईफवरच का झाला ना आपला, झालाच होईन का व्हायचं तर विषय वेगळा.
झाला, हां हां,
आता धुकं येन, हे येन, ते येन, ते विषयच नाही. आता विषयच काय राहील त्याचा, काहीच प्रश्नच नाही राहिला ना. धुकं आलं तरीही चालते, नाही आलं तरीही चालते. आता शेंगा आपल्या भरून राहिल्या. आता एक फवारा तिसरा घेतला की सर्व टोटल भरून जाईल, म्हणजे आपली जानेवारी महिन्यात तूर काढायला येईल.
काढा येईल.
आणि लोकांच्या याले अक्षरशः आज रोजी तूर फुटून नाही राहिली. लोक तूर फुटासाठी औषध म्हणजे कृषी केंद्रातून आणून मारून राहिले, तरी पण त्याचे ते 2-2 3-3 फवारण्या त्याच्या रासायनिकच्या होऊन गेल्या, त्याची तूर फुटाचं नाव नाही.
हां,
आता आपणही पण पाहिलं, गावापासून आलो तर प्लॉट पाहिलेच तुम्ही पण पाहिले, आणि आम्ही आता तुम्ही तर पाहतच आहात, काही विषय हेच नाही.
बरं, आता हे आपल्या शेतकऱ्याचं आपण मनोमत घेतलं. आपल्यासोबत एक दुसरे शेतकरी आहे, त्यांनी पण याआधी ग्रीन लाईफ वापरलं नव्हतं. यांनी जसं केमिकलवर शेती केलेली होती, त्यांचं पण एक आपण मत जाणून घेऊया की कशा पद्धतीनं हा प्लॉट आज ते पाहायला आले. तर काय वाटते दादा तुम्हाला या प्लॉटमध्ये पाहून?
चांगलं वाटते.
चांगलं वाटते.
हो.
आज तुमच्या गावात तुम्ही भरपूर प्लॉट पाहिले,
पण असा प्लॉट नाही पाहिला आपण.
असा प्लॉट पाहायला भेटला नाही.
नाही नाही, हे एक हाताचा तुरंबा आहे ना.
एक हाताचा तुरंबा आहे, असा प्लॉट कुठंच तुम्हाला गावात पाहायला भेटला नाही.
हां. नाही नाही नाही, पहिलाच प्लॉट.
पहिला प्लॉट असा वाटते तुम्हाला. बरं, वाटते का तुम्हाला, शक्य वाटते की याला रासायनिक खत नाही किंवा कुठलंही फवारे रासायनिकचे नाही आणि अशा पद्धतीचं झाड डेव्हलप होईल, असा माल लागेल म्हणून असं वाटते का तुम्हाला?
हां. नाही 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 नाही, वाटत नाही.
शाश्वती होती का तुमच्या मनात?
वाटत पण नव्हतं आणि ते आता पाहून ते सांगू राहिले आणि आता आमच्या नजरेसमोर आहे माल.
हां, तर एकंदरीत हा माल तुमच्या नजरेसमोर आहे, तुम्हाला वाटतं की हे डेव्हलप म्हणजे माल तयार झाला, असा प्लॉट तुमच्या गावात कुठेही पाहायला तुम्हाला भेटणार नाही.
हं. नाही नाही.
तर या प्लॉटची एक वैशिष्ट्य आहे की ग्रीन लाईफवर आता तुम्ही याबद्दल शेती करा आणि ग्रीन लाईफ जाणून घ्या आणि आपल्याही उत्पन्नात जसं यांनी बदल घडवला तसाच बदल तुम्ही आपल्या शेतात घडवा, बस एवढंच.
हो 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 हो
आता त्यानं हे तूर आपला रिझल्ट पाहिल्यानंतर त्यानं चण्यावर वापरणं चालू केलेलं
हां,
हो
आहे.
अच्छा, तर तुम्ही एक चण्यावर वापरलं काय, तुम्ही एक चण्यावर सुद्धा चणा पेरला आता, तर त्यामध्ये काय बीज प्रक्रिया केली सॉईलची, काय फरक वाटते बरं त्यामध्ये तुम्हाला बीज प्रक्रिया करून?
हो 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 सर. चांगला रिझल्ट वाटते त्याचा.
चांगला वाटते, म्हणजे उगम क्षमता वाढली, काही फरक पडला का उगम क्षमतेमध्ये?
हो हो हो. काहीच नाही, काही नाही.
नाही, उगम क्षमतेत तुम्हाला फरक जाणवला का की बा चांगल्या पद्धतीनं उगम क्षमता चांगली होऊ राहिली बा त्याची, पहिल्यापेक्षा झाडं जास्त उगवले, काही असा काही अनुभव?
हो, चांगली आहे. त्या त्या शेतात आहे की नाही,
हां,
म्हणजे बी खाणारं जास्ती शेत आहे ते.
अच्छा, बी जास्त खाते.
तर हो, बी जास्ती खाते.
हां,
पण आज रोजी त्याच्यातनी काहीच मर नाही.
वा, हां,
मर नाही आणि जेवढे दाणे टाकले तेवढे निघाले.
तेवढे निघाले.
हो
म्हणजे तुमचा सांगण्याचा उद्देश एकच की बा एकंदरीत तुम्ही जे बी दरवर्षी पेरत होते, जसं 40 किलो बी जर पेरलं तुम्ही तर त्या 40 किलो बियापैकी तुमचं 30च किलो उगवायचं, 10 किलो त्याला मर लागायची, ते उगवायचं नाही.
हो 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 हो
परंतु सॉईल लावल्यामुळे ते तुमचं संपूर्ण 40 किलोही बी उगवून आलं.
हो हो.
आणि मरीचा काही तुम्हाला वाटते का त्यातनी काही?
नाही नाही, सध्या काहीच नाही.
काहीच नाही.
नाही.
बरं, झाडाची जे बॉडी लँग्वेज आहे, जे जे म्हणजे हे असते, स्ट्रक्चर असते, ते कसं वाटते तुम्हाला?
ते स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे झाड, हिरवेपणा चांगला आहे.
हा, स्ट्रॉंग आहे. स्ट्रॉंग आहे. हो, चांगला आहे, क्वालिटी बाज आहे.
हां
आणि आतापर्यंत मी रासायनिक खत वापरत होतो, पण आता यावर्षी
हां हां,
हे वापरलं तुमचं औषध, सॉईल वापरलं, तर आता याच्यावर मला रिझल्ट वाटला, तर आता मी वापरतो ते.
सॉईल वापरलं. हां, नक्कीच.
हां.
आता आपल्याला शेतकरी बांधवांनी सांगितलेलं आहे की चण्यामध्ये यांनी सॉईल बीची बीज प्रक्रिया केली, कशा पद्धतीनं तो चणा डेव्हलप झाला, त्याची उगम क्षमता कशी निघाली, काय निघाली, हे सर्व त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती तुम्हाला हवी असल्यास यूट्यूबला आमचा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली एक नंबर दिसेल त्या नंबरवर संपर्क करा आणि याबद्दल ग्रीन लाईफबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि आपल्याही शेतीत असेच अमूल बदल घडवा. धन्यवाद.